बीड जिल्हा रुग्णालयात प्रसूती दरम्यान छाया गणेश पांचाळ वय पंचवीस वर्षे राहणार आंबील वडगाव तालुका जिल्हा बीड या महिलेचा दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसूतीनंतर अतिरक्तस्रावामुळे मृत्यू झाला होता. या प्रकरणी वैद्यकीय अधिकारी व नर्स यांचा हलगर्जीपणा जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला असून मृत महिलेच्या भावाने पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देत एफ आय आर दाखल केला आहे. या प्रकरणी चौकशी समिती नेमण्यात आली होती. मात्र चौकशी अहवालाच्या आधारे मुख्य दोषींना वाचवून फक्त मावशी रेखा कालिदास पवळे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांनी वैद्यकीय अधिकारी व नर्स यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असून त्यामुळे त्यांच्यावरच प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच मयत छाया पांचाळ यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात यावी या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्त्या KISKINDATAI PANCHAL व गणेश पांचाळ यांनी निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.